नारूभाई, वातावरण कसलं भारी झालंय नाही?
होय होय.
अशा वातावरणात त्याच्या आईला चहा प्यायची मजाच वेगळी.
होय, माझी पण लय इच्छा व्हायला लय चहा प्यायची.
खरं माझ्याकडं पैसे नाहीत.
रांडाच्या तुझी कायमचीच बोंब आहे. माझ्याकडे फक्त 10 रुपये आहेत. चल, अर्धा अर्धा पिऊया.
बरं चला.
ओ मालक, एक चहा द्या.
बसा.
हा, आणि एक मोकळा ग्लास द्या.
अरे रांडाच्या, नीट वत की, कशाला सांडा लागलायस? अरे खोया लावड्याच्या, त्या निम्मा निम्मा चहा सांडलास तिथं. आपल्याकडे 10 रुपये होतं. वा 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 वा, ते कमी होताच बघ रांड्याच्या यात. ओ दादा, ओ दादा, कोण आहे काय?
बोला की, काय पाहिजे?
दोन तांदळाची पोती पाहिजे होती, किती होते?
1250 रुपये होते.
हे घ्या पैसे, दोन पोती द्या.
एक 5 मिनिटं थांबा, गोडाऊन मधनं घेऊन येतो. आणि हा, जरा दुकानाकडे लक्ष द्या.
अरे, आज कुठे चाललायस? मालक बाहेर गेलाय.
कोण मालक? मीच मालक आहे, दुकान माझं आहे.
अरे मग इथं बसलेला ते कोण होता?
मला काय माहित उड्या.
भारी मिस्टेक हो गया सर.
हा मालक, बकर कसं आहे?
तुमच्यासारखा आहे.
म्हणजे?
काळा आहे.
अरे, किती रुपयाला आहे ते सांग.
6 करोड 10 हजार रुपये.
अरे, बकर तर 10,000चं वाटाले, एवढी कशी काय किंमत?
अरे, हे बकरा 10,000चा आहे आणि ह्याच्या गोट्या ह्या 6 करोडचा आहे तिथं.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
और जनाब, काय चाललंय?
तुम्हाला उडवायची तयारी चालू आहे.
अरे जा की लवड्या, नुसता चायनाच्या जेवार लवड्या एवढं ठेका टाकायला रांड्याच्या. नुसता आमच्या इथले पोरं येऊन तुमच्या पाकिस्तानमध्ये येऊन मुतले तो नाही लवड्या वाहून जाशील रांड्याच्या. कोण शिल्लक राहणार नाही लवड्याव. आणि त्या पॅन्टची पहिला चेन लाव. आणि हे काय रे, खाली पॅन्ट्री पॅन्ट, वरती मिलिटरीचा ड्रेस, हा?
हा, काल नेव्हीत होतो, आज आर्मीत आहे.
आणि तो तुमचा मेजर कुठं आहे रे रांडाचा? हा काल स्पीकरवर लय फडफड आलता, कुठं आहे त्यो?
काय राव, तुम्ही बॉम्ब टाकल्यापासून त्याला हगवान लागल्या. हा बघा तिकडे बसलाय तो हागायला.
अबे साले, पाणी नाही तो पत्थर तो लाके दे.
हा जनाब, तिकडे गावतावर गांड घासा, मी पण तेच केलंय.
बाबा, आता माझ्याकडे पैसा नाही राहिला, अडका नाही राहिला, राहिला तर फक्त आता या जमिनीचा तुकडा. काय तर करा बाबा.
बाळा, काळजी करू नकोस. हे जमीन म्हणजे सोनं आहे. इथंच 5 फूट खोद, इथं सोन्याचा हंडा आहे.
होय, आत्ताच कामगार लावून आणि खोदाय चालू करतो बाबा. चला की.
बाळा, काय तर पोटा पाण्याचं बघ.
चला की बाबा, चला. ए बाल्या, इकडे.
आम्हाला बोला की.
तिकडं 5 फूट खड्डा काढता खड्डा, तिथं खजाना आहे. ते खजाना तुला गावला आणि त्यातली निम्मी वाटणी तुला.
खजाना? Sir sir sir.
हे घ्या बाबा, घ्या.
बाळा, नुसता चपातीच, ह्याच्या संग भाजी असती तर लय भारी झालं असतं.
अरे रांड्याच्या, तुला का चपाती खालची भाजी दिसन झाल्या आणि जमिनी खालचा खजाना कसा काय दिसला रे तुला रांड्याच्या? ए बाबा, एक सिगरेटचं पाकिट दे, हातात लिहून घे.
अरे रांड्याच्या, उधारी लिहून लिहून वही भरली माझी.
अरे मग एवढं का ताटा लागलायस? हा, लोक ऐकायला लागलात की चार लोकांच्यात इज्जत आहे माझी. आणि काय रे, काय विषय तुझा? 5 मिनिटात तुझा विषय मिटवून टाकतो. हा थांब जरा. हे घे रांड्याच्या, नवीन वही लिहूयात लवड्या.
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.